दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातील जवळपास 100 शाळांना बॉम्ब हल्ल्याची धमकी मिळाली आहे. आज बुधवारी पहाटे 4 वाजता या शाळांना ईमेलद्वारे धमकी देण्यात आली. या प्रकरणी केंद्रीय यंत्रणांकडून तपास सुरू करण्यात आलाय. तसेच ईमेल पाठवणाऱ्यांचा देखील शोध घेतला जात असून खबरदारीचा उपाय म्हणून शाळांचा परिसर खाली करण्यात आलाय. या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड देखील तैनात करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. The Indian एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार धमकीचा ईमेल मिळालेल्या शाळांमध्ये मयूर विहार येथील मदर मेरी स्कूल, द्वारका येथील delhi public school, Chanakyapur येथील संस्कृती स्कूल, वसंत कुंज येथील delhi public school आणि इतर साकेतमधील MTD school यांचा समावेश आहे. या संदर्भात दिल्लीचे पोलीस उपायुक्त देवेश कुमार महला यांनी सकाळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
अपने तौर पे प्रिकॉशनरी लेवल पे भी और सारी स्कूल चेक कर लिए, किसी में कुछ नहीं है, तो कोई पैनिक होने की कहीं आवश्यकता नहीं है। प्रिकॉशनरी तौर पे भी सारी चेक कर लिए हैं और कॉल के तौर पे भी चेक कर लिए हैं।
सर, ईमेल मिला है।
हमारे एरिया में जो भी पुलिस, जो भी स्कूल्स हैं वो भी और जो हमें इम्पोर्टेंट लगते हैं सारी हमने चेक कर लिया, किसी में कुछ इश्यू नहीं है।
सर, ईमेल के जरिए थ्रेट है।
मात्र या ठिकाणी आम्हाला कोणतीही बॉम्ब सदृश वस्तू आढळून आली नाही. मात्र या प्रकरणाचा तपास सुरू आहे. नागरिकांनी घाबरण्याची आवश्यकता नाही असं देखील ते म्हणाले.